नमस्कार, मी विश्वदानंद वैराळ, संस्थापक आंबूस बटालियन, महाराष्ट्र राज्य. माझा विषय आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करूनच प्रजासत्ताक दिनाचे राष्ट्रीय ध्वजारोहण झाले पाहिजे. कारण बाबासाहेबांना संविधान सभेत असताना 2 वर्षे 11 महिने 17 दिवस अतिशय परिश्रम घेऊन आणि अशी परिस्थिती जी होती त्यावेळेसची की त्यांचं तब्येत सुद्धा त्यांना साथ देत नव्हती, तरी सुद्धा बाबासाहेबांना घटना म्हणजे आमचं संविधान निर्माण केलं आणि ज्यामुळे आज आम्ही पूर्णतः आम्ही स्वतंत्रपणे या देशामध्ये आम्ही सर्व धर्माचे लोक नांदत आहोत. परंतु गेल्या 75 वर्षात घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा योग्य असा सन्मान आणि गौरव या देशातील राज्यकर्त्यांनी केला नाही आणि म्हणून त्यांचा सन्मान आणि गौरव झाला पाहिजे. याकरिता घटनाकार या नात्यानं 26 जानेवारीला बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करूनच राष्ट्रीय ध्वजारोहण झाला पाहिजे. यासाठी दिल्ली सरकारनं संसदेमध्ये ठराव पारित करून अध्यादेश काढण्यात यावा. तुम्ही म्हणता फोटो तर बाबासाहेबांचा लागतोय, पण 2005च्या अगोदर कोणतंही असं एखादं गाव दाखवा की त्या गावामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा ठेवत होत. 2005ला आम्ही आमचं आंदोलन सुरू केलं आणि लोकांना स्वयंस्फूर्तीतून बाबासाहेबांची प्रतिमा ठेवण्याचं हे जे तुम्हाला दिसतंय हे लोकांतर्फे आहे. सरकारने कुठल्या प्रकारचा अध्यादेश किंवा अधिसूचना काढलेली नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की सरकारनं एक अधिसूचना काढावी, संसदेमध्ये ठराव पारित करावा आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांचा सन्मान आणि गौरव करण्यात यावा. परंतु सरकार हे तर करतच नाही, उलट बाबासाहेबाचा मात्र पदोपदी अपमान या देशातले जे की या घटनासिद्ध पदावर असणारे लोकच म्हणजे आमचे राज्यकर्ते. उदाहरणार्थ आमच्या परभणीला संविधानाच्या विटंबनेची जी घटना घडली त्या घटनेच्या संबंधी काही प्रतिनिधींनी सभागृहामध्ये प्रश्न मांडला किंवा जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. तर यावर चर्चा करण्यापेक्षा आमच्या देशाचे गृहमंत्री यांनी संविधान संविधान ये तो अभी एक फॅशन हो गए असे म्हणून तो घटनाकाराचा अवमान अपमानच केलेला आहे. आणि म्हणून आम्हा बाबासाहेबांना मानणाऱ्या या देशातल्या भारतीय लोकांच्या भावनेला ठेस पोहोचली. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी माफी मागून 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनी घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करण्याचे आदेश संसदेत पारित करावे आणि बाबासाहेबांचा गौरव करावा, यासाठीच हे आंदोलन आहे. आणि हे आंदोलन गेल्या 20 वर्षापासून आम्ही या ठिकाणी करत आहोत, परंतु सरकारला त्याचं काही वाटत नाही. परंतु सबंध भारत देशामध्ये लोक स्वतःच्या स्वयंस्फूर्तीतून बाबासाहेबांच्या प्रतिमेची पूजन करत आहेत, पण सरकारनं त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा अध्यादेश काढलेला नाही. तो अध्यादेश काढावा, संसदेत एखादा आदेश पारित करावा आणि तो सन्मान या ठिकाणी बाबासाहेबांचा झाला पाहिजे. या एवढ्याच मागणीकरिता या ठिकाणी आज आम्ही बसलेले आहोत. आणि आपलं जे चॅनल आहे, आमची दखल घेऊन तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमचं म्हणणं तुम्ही सरकारपर्यंत, लोकांपर्यंत, या जगापुढं मांडत आहात, त्याबद्दल आपले आणि आपल्या चॅनलचे सुद्धा लाख लाख आभार आणि धन्यवाद सर.